स्त्री प्रतिभा आयोजित दिवाळी निमित्त भव्य दीप उत्सव आता आपल्या बदलापूरमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तुम्ही सुद्धा विचार करत आहात का दिवाळीची शॉपिंग करायचा? मग काळजी करू नका. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे सृजना एक स्त्री प्रतिभा भव्य ग्राहक पेठ मध्ये. पेंडुलकर हॉल या ठिकाणी सुरू झाला आहे भव्य प्रदर्शन. एकाच छताखाली 1000 पेक्षा जास्त प्रोडक्टचं अफलातून कलेक्शन तुम्हाला बघायला मिळणार आहे. सुरुवात करूया आपण आता. 40 पेक्षाही जास्त स्टॉल जे आहेत आपल्याला बघायला मिळणार आहे. मग घरगुती वस्तू असू द्या, दिवाळीसाठी लागणारे साहित्य असू द्या, नाहीतर मग फराळ वगैरे असू द्या, सर्व काही मिळणार आहे. सर्वात पहिले लोकेशन बघणार आहोत आपण. जर तुम्ही येणार असाल बदलापूरमध्ये तर ह्या तुम्हाला मिळणार आहे. बदलापूर पूर्व परिसरात आपण सध्या आता आहोत. या ठिकाणी येणार आहे आपला पेंडुलकर हॉल. सर, आपण लोकेशन कव्हर करूया. बदलापूर पूर्व परिसरात आपण आहोत. तर इथे आहे आपला पेंडुलकर हॉल. हा आहे आपला मोहन पाम रोड. मोहन पाम रोड इथे आहे आपला राऊत चौक. राऊत चौक पासून तुम्ही पुढे आलात तर तुम्हाला याच ठिकाणी मिळणार आहे पेंडुलकर हॉल. इथे सुरू आहे ही भव्य दिव्य अशी ग्राहक पेठ. 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी असणार आहे. म्हणजे आजपासून सुरू झालाय आणि उद्या देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. सॅटर्डे संडे म्हटल्यावरती सुट्टी असते आणि अर्थात शॉपिंग करायची तर मग यायलाच पाहिजे. आपण आता इथूनच सुरुवात करूया. चला, इथून सुरुवात करूया. सगळ्यात महत्वाचे काय काय प्रोडक्ट्स आहेत ते बघणार आहोत. काय काय आहेत मॅडम स्टॉलमध्ये?
पुस्तकं आहेत, दिवाळी अंक आलेत आणि नवीन वर्षाचे दिनदर्शिका आलेले आहेत. चालेल.
हा, हे भारी आहे. म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात करायची असेल तर आपल्याला काल निर्णय तर पाहिजेच. इथून सुरुवात बघायला मिळणार आहे. मुखवासचे विविध प्रकार आपल्याला बघायला मिळतात. जेवढे पाहिजे तेवढे जे आहेत तिथे एकाच छताखाली मुखवास जे आहेत आपल्याला बघायला मिळतात. नंतर या ठिकाणी जर आपण बघत असाल तर इथे आहे ते म्हणजे कटलरीचे कलेक्शन. छोट्या मोठ्यापासून तुम्हाला जे काही लागेल ते तुम्हाला इथे मिळणार आहे. मग त्याच्यामध्ये क्लचर्स असू द्या, नाहीतर मग वेगळ्या वेगळ्या टाईपचे ब्रासलेट असू द्या. मंगलसूत्रांचे डिझाईन बघा, अप्रतिम आहे. एडी पासून ते डेली वेअर पासून जे पाहिजे ते कलेक्शन इथे आहेत. खूप सुंदर रोज गोल्ड मधले कलेक्शन तर अगदी अप्रतिम आहे. दिवाळी येते म्हटल्यावरती ज्वेलरीचं कलेक्शन तर पाहिजेच पाहिजे. आता जाऊया मध्ये, जिथे सुरू आहे याच्यापेक्षाही सुंदर सुंदर कलेक्शन. तर हा आहे आपला पेंडुलकर हॉल आणि याच ठिकाणी तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळणार आहेत असंख्य व्हरायटीज आणि खूप सुंदर सुंदर स्टॉल्स आहेत इथे आज. तर इथूनच सुरुवात करूया आपण. सर्वात पहिले आपण जर बघत असाल तर इथे आपल्याला गाऊनचे वगैरे जे आहेत ते कलेक्शन्स बघायला मिळत आहेत. काही ऑफर लावलेली आहे आज?
1000चे तीन आहे, 350ला एक आहे.
छान.
कलरची आणि प्रोडक्टची गॅरंटी.
कलर आणि प्रोडक्टची गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे आणि खूप सुंदर सुंदर अशा ऑफर्स जे आहेत लावण्यात आलेले आहेत. आपण जर बघत असाल तर गाऊनचे कलेक्शन आहेत या ठिकाणी. हे बघा, खूप सुंदर गाऊनचे जे आहेत ते कलेक्शन्स बघायला मिळत आहेत आपल्याला.
ओके, ऑफर काय बोललात आपण?
350ला एक आणि 1000चे तीन आहेत आपल्याकडे गाऊन.
1000चे 3 गाऊन बघायला मिळणार आहेत तुम्हाला, घ्यायला मिळणार आहेत. मस्त कलेक्शन आहे, छान. हे बघा, इथे सुद्धा जर आपण बघत असाल तर सुंदर सुंदर कॉर्डसेट सुद्धा आहे. कॉर्डसेटची प्राइस कशी आहे मॅडम?
1250, 1250, 850.
अच्छा, जशी घेतली तशी आहे. थोडंसं फास्ट मध्ये दाखवा ना, आपल्याला सगळे स्टॉल बघायचे. वाव, मस्त.
फेस्टिवलसाठी हा बनवून घेतलाय.
नवीन आहे का? छान, मस्त. म्हणजे एकदम न्यू डिझाईन जे आहे फेस्टिवल साठी बनवून घेतलेली आहे. अगदी जे आहेत आपण खूप स्टॉल कव्हर करायचे, त्यामुळे लवकरात लवकर जे आहेत आपण बघणार आहोत डिझाईन. मॅडम, एखादा कॉर्डसेट दाखवा ना, तुम्ही घ्या ना फास्ट मध्ये.
ओके.
हा, ओके.
वाटिकन सिल्कमध्ये.
हे कॉर्डसेट मध्ये आहेत ना?
हो,
चालेल.
आणि
डिस्प्लेला आपण बघत आहात, खूप सुंदर आहे
आपल्याकडे चिकनकारी.
चिकनकारी मध्ये. ओके, चालेल, धन्यवाद. चला जाऊया या ठिकाणी. तर आता आपण बघत आहोत ज्वेलरीचे कलेक्शन खूप सुंदर आहे. आणि इथे जर आपण बघत असाल तर आपल्याला जे आहेत ब्रासलेटचे वगैरे सुद्धा कलेक्शन बघायला मिळत आहेत. त्यानंतर खणाची ज्वेलरी जर तुम्हाला घ्यायची असेल तर ती सुद्धा इथे आहे. मॅडम, काही ऑफर लावले आहेत का?
ऑफर आहेत 10% ऑफ.
10% ऑफ तुम्हाला इथे मिळणार आहेत. इथे जरी आपण बघत असाल तर खूप सुंदर, म्हणजे एकाच याच्यावरती जे आहे स्टॉलवरती खूप सुंदर कलेक्शन मिळतंय. बघा, जर फुल सेट पाहिजे असेल तुम्हाला, मेकअप आर्टिस्ट वगैरे असाल तर हा फुल सेट या टाईपचे मिळू शकतात तुम्हाला. Thank you. चल पुढे जाऊया. हँडलूम साडीज जे आहेत 999, काय सेल लावलाय?
999 मध्ये आहे.
या कोणत्या पण घ्या का? ओके, हे बघा, 999 मध्ये ह्या साडीचे पॅटर्न्स तुम्हाला मिळणार आहे. हँडलूम मध्ये कलेक्शन आहे आणि अप्रतिम आहे. फॅब्रिक सुद्धा खूप सुंदर आहे. त्यामुळे दिवाळीची खरेदी करायची असेल आणि सगळ्यात हटके दिसायचं असेल तर बेस्ट स्टॉल आहे.
रेडीमेड ब्लाऊज,
रेडीमेड ब्लाउजेसचे कलेक्शन सगळ्यात जास्त काय हिट होतं आपलं, सगळ्यात जास्त काय सेल होतं?
कलकत्ता साडी, आपलं हँडलूम डिझायनर बुटीक
हा, ओके, हँडलूम डिझाईन. Okay, हे बघा आपण डिस्प्लेला बघत आहोत, खूप सुंदर आहेत. आणि रेडी टू वेअर मध्ये ब्लाऊजचे कलेक्शन खूप कमी बघायला मिळतात आपल्याला, पण ते सुद्धा इथे बघायला मिळत आहेत. पुढे जातोय आपण पुन्हा. आता कॉस्मेटिक आहेत, काही ऑफर लावलेत आपण आज?
ऑफिसमध्ये सगळ्यांवरती काही ना काहीतरी डिस्काउंट वगैरे आहे आणि अगदी 10 रुपयापासून आहे.
डिस्काउंट लावले. छान, 10 रुपीज पासून तुम्हाला या स्टॉल वरती जे आहेत बघायला मिळणार आहेत प्रोडक्ट्स. मग क्लचर असू द्या, नाहीतर लहान मुलींसाठी सुद्धा इथे खूप सुंदर सुंदर प्रोडक्ट्स आहेत. नेल पेंट्स आहेत, त्यानंतर कॉस्मेटिक मध्ये लिपस्टिक तुम्हाला येणार आहेत. पुढे इथे आलं तर जरा नवीन टाईपची ज्वेलरी, इयरिंग्स, नेकलेस, खूप कलेक्शन आहे ना. ऑक्सिडाइज मध्ये तर खूपच सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, युनिक झुमकाच मिळणार आहे तुम्हाला. आता सध्या काय दिवाळी येणार आहे म्हटल्यावरती नवीन नवीन कलेक्शन पाहिजेच आपल्याकडे, तर तसे कलेक्शन आहेत आपल्याला इथे बघायला मिळतात.
T shirts.
Okay, T shirt, हे टी शर्ट आहे का?
ओके, मस्त. हीच प्राइस असणार का? डिस्काउंट करून जी प्राइस तुम्हाला मिळणार आहे. चला पुढे जाऊया. ओटी पाऊच, सिंगल साडी कव्हर, त्यानंतर कमळ आसन, देवीचे वस्त्र 9 रंगात, वा छान. त्यानंतर या टाईपचे दिवे सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. दिवाळीमध्ये छान कलेक्शन जर काही पाहिजे असेल आणि सुचत पण नसेल की कुठून घ्यायचं, तर तुम्ही ही जी आपली भव्य ग्राहक पेठ सुरू झालेली आहे सृजना एक स्त्री प्रतिभा, या ठिकाणी तुम्ही या. मस्त, thank you. इथे सुद्धा बघा डिस्प्लेला खूप सुंदर आहे आणि विशेष म्हणजे अनेक महिलांना जे आहे इथे व्यवसाय करण्याची संधी मिळते आणि त्याला जे आहे तुम्ही देखील सगळ्यांनी प्रतिसाद द्यायचा. काय ऑफर लावल्यात आज? चंदेरी साडी आहे, छान.
ह्याला ऑफर अशी आहे, याची मार्केट प्राइस आहे 5500, पण आमच्याकडे मिळणार आहे 4500ला.
हा,
Diwali offer, pure Chanderi silk आहे.
प्युअर चंदेरी सिल्क साडीवरती जे आहे तुम्हाला या ठिकाणी ऑफ मिळणार आहे. 5000ची प्राइस आहे का बाहेर? 5000ची. ओके, ठीक आहे. तर इथे यांच्याकडे तुम्हाला डिस्काउंट करून मिळणार आहे चंदेरी साडी. त्यानंतर थोडंसं फास्ट घेऊया ना. हा, महेश्वरी पण आहे त्याच्यामध्ये.
याची मार्केट प्राइस आहे 3000, तुम्हाला मिळणार आहे 2700.
Okay,
Diwali offer, silk आहे आणि खूप रिच आणि सुंदर लुक आहे.
रिच आणि सुंदर लुक देणार आहे तुम्हाला आणि खूप सुंदर म्हणजे एकदम डिस्काउंट मध्ये मिळत आहेत, मार्केटपेक्षा कमी डिस्काउंट याच्यामध्ये मिळत आहे तुम्हाला प्राइस मध्ये. त्यानंतर अनेक कलेक्शन आहेत. हे बघा, आपण डिस्प्लेला एक बघूया, एक नजर टाकूया.
ही आहे नारायणपेठ, तुम्हाला अगदी रिझनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे, which is 850.
ओके, ठीक आहे, चालेल. चला इकडे जाऊया आपण. हाय, कसं कलेक्शन आहे?
आपल्याकडे आता सध्या वन पीसचं कलेक्शन आहे. टू पीस आणि थ्री पीस सगळे आपण बनवून घेतले. हँडलूम मध्ये आहे. ऑफर पण आहेत.
डिस्काउंट लावलाय?
येस, ऑफर पण आहे. 1500चे 1200ला आहेत. 1000ला दोन शॉर्ट कुर्तीज आहेत. त्याच्यानंतर कुर्ती पॅन्ट दुपट्टा सेट्स पण आपल्याकडे ऑफरमध्ये आहेत. 850 पासून सुरुवात आहे. जसं तुम्ही बघू शकता वन पीसची व्हरायटी
तर आपण व्हरायटीज जे आहेत ते बघत आहोत आता. हे बघा, नवीन नवीन व्हरायटीज आहेत.
स्पॅगेटीमध्ये विथ साईड पॉकेट येणार.
ओके, ठीक आहे.
त्याला पण स्लीव्ह येणार, पॉकेट्स येणार, कलर्स येणार यांच्यामध्ये पण.
ओके, ठीक आहे.
हे लॉंग मध्ये येणार तुम्हाला.
लॉंग मध्ये आहेत.
त्याला पण
ओके,
आणि मेन म्हणजे खादीमध्ये पण आपल्याकडे
स्लीव्ह.
खादीमध्ये पण आहे.
साईड पॉकेट, मेन पॉकेट, हा सगळं.
सगळ्या त्याच्यावर तुम्ही ऑफर लावले आहेत.
आणि हे बघा, हे खादीचे पॅन्ट पण आहेत आपले असे असं.
ओके, नक्कीच.
आणि ते दुपट्टे पण आहेत कोणाला पाहिजे.
दुपट्टाच पण आहे. हो, नक्कीच यायचंय सगळ्यांनी आणि व्हिजिट करायची आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे तिथे. इथून यायचं. चलो, हाय, इयरिंगचे कलेक्शन आहेत. काही ऑफर लावले आहेत आज?
ऑफर तर आहेतच.
ऑफर तर आहेच, आमच्याकडे सगळं रिझनेबलच आहे.
सगळं एकदम व्यवस्थित बघून बघून आणलंय का तरुणाईला काय कशी डिझाईन पाहिजे?
येस.
हो, आणि सगळं फॅब्रिक ज्वेलरीने बनवलं, फॅब्रिक ज्वेलरी आहे, सगळं कॉटन सगळं यूज केलंय.
येस, सगळं हँडमेड आहे आणि आम्ही दादरची कीर्ती कॉलेजचे स्टुडंट आहोत. सो आम्ही कॉलेजमध्ये हे कोर्स शिकून आता आम्ही साईड बाय शिक्षणाने हे करतोय.
छान संधी आहे, मस्त, खूप सुंदर.
जसं की नाव आहे सृजना एक स्त्री प्रतिभा, त्याच्या माध्यमातून अनेक स्त्रियांना, अनेक तरुणींना आणि मुलींना जे आहे या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याची संधी जी आहे ती मिळते आणि तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे. हे स्वतः यांनी हँडमेड बनवलेलं आहे. आपण नॉर्मली असं खूप बघत असतो, परंतु हँडमेड जे सगळं बघायला मिळतंय आपल्याला इथे. मग यायचंय आणि व्हिजिट करायचंय. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ड्रेस मटेरियल का हे, वाव, छान ड्रेस मटेरियलचे देखील कलेक्शन जे आहे तिथे एक नंबर बघायला मिळत आहेत. काय ऑफर लावलेत आज?
आज दिवाळी स्पेशल अशी ऑफर लावलेली आहे की डिस्काउंट आहे 20%ची.
20% डिस्काउंट जे आहे तुम्हाला इथे मिळणार आहेत. आपण डिस्प्लेला देखील बघतायत, खूप सुंदर कलेक्शन आहे. कुठल्या पॅटर्नच्या साड्या आहेत या? काय बोलतात त्यांना?
ह्या सगळ्या हँडलूम साडीज आहेत.
हँडलूम साडीज आहेत.
मल कॉटन आहे, कॉटन आहे, चिनई.
ओके, तर साड्यांचे खूप सुंदर कलेक्शन आहेत इथे बघत असाल तर. आज काय नवीन नवीन काहीतरी एक दोन जे आहेत आम्हाला एकदम नवीन दाखवा. नवीन काय आलंय?
दाखवू का?
हो, थोडस फास्ट मध्ये फक्त. हा, ओके,
हे पेअर्स आहेत, खूप कमी रेंजमध्ये आहेत. 60 रुपीज पेअर आहे.
एवढं स्वस्त, खूपच छान.
खूप स्वस्त, खूप स्वस्त. आणि प्लस तुमच्या नाही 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 नाही, मी नाही बनवलेत.
तुम्ही बनवले आहेत त्या हाताने?
आणि त्यानंतर ना हा जो प्रोडक्ट आहे ना, हा खूप युनिक आहे. हा तुम्हाला मिळेल 99 मध्ये फक्त, मशरूम ट्री म्हणून.
फक्त मस्त. तर खूप सुंदर आहे आणि अगदी बजेटमध्ये. मॅडम, तुम्ही काय घेतलं?
हे पाण्यावर चालणाऱ्या हा पणत्या.
पाण्यावर चालणारे दिवे. आपल्याला तेल नको लागायला, खूप महाग झाले तेल.
हा,
छान, बरोबर. कशी भेटली प्राइसिंग?
मला ना 99ला हे सहा मिळालेत.
छान चॉईस छान आहे तुमची. बचत जर करायची असेल पैशांची तर आपल्या महिलांकडून शिकलं पाहिजे. आज काय आहे आपल्याकडे स्पेशल?
आकर्षक LED light आहे. आपल्या घरामध्ये झिरो बल्ब असतं ना, त्याचं काम करतं.
कशी प्राइसिंग येते?
हे 99ला एक आहे, पण ग्राहकांनी जर दोन घेतले तर त्यांना 50 रुपयाची बचत, म्हणजे 150ला जोडी भेटते त्यांना, असं आहे.
जिथे चार्जिंग लावतो त्याला लावू शकतो ना आपण,
टाकायची गरज नाही, चार्जिंगची गरज नाही.
की काहीच नाही.
हे झिरो बल्ब सारखं काम करतं, हे गरम सुद्धा होत नाही.
अगदी स्वस्तात मस्त आहे आणि खूप सुंदर छान छान जे आहेत कलेक्शन बघायला मिळत आहेत. इथे जाऊया आपण. ज्वेलरीचे कलेक्शन आहे. आज काही ऑफर लावले आहेत का छान?
आमच्याकडे अप टू 10% डिस्काउंट चालू आहे. हो, आणि ज्वेलरीमध्ये सगळे मंगळसूत्र आहेत व्हेरिएशन्समध्ये, डेली वेअरसाठी डिझाईन्स आहेत, डेली वेअरसाठी बँगल्स आहे, स्टोन्समध्ये आहे, अमेरिकन जे झेरॉक्सकी असतात त्याच्यामध्ये स्टोन इयरिंग्ज आहेत.
दिवाळी येते म्हटल्यावरती पारंपरिक शृंगार तर व्हायलाच पाहिजे आणि तो शृंगार जो आहे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. किती पर्सेंट ऑफ बोललात?
Up to 10%.
Up to 10% discount सुद्धा आहे. Thank you madam. चला पुढे जाऊया. रेडीमेड रांगोळी म्हणजे माझ्यासारख्यांना टेन्शन नाही रांगोळी काढायचं. कसं आहे मिनिमम प्राइसिंग?
याचे 40 पासून चालू आहेत, 40 पासून.
रांगोळी जर काढायला तुम्हाला वेळ मिळत नसेल तर आता जे आपल्या महिलांनी तुमच्यासाठी बघा खूप अप्रतिम डिझाईनच्या रांगोळी घेऊन आल्यात. मस्त छान समईसाठी पण आहे. त्यानंतर हे वॉशेबल मध्ये येणार आहेत तुम्हाला. मस्त.
ओके, छान, खूप सुंदर कलेक्शन आहे. प्रत्येक स्टॉलवर आपण बघतोय छान छान कलेक्शन बघायला मिळत आहे. बदलापूर पूर्व पेंडुलकर हॉल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आज आणि उद्या भव्य ग्राहक पेठ असणार आहे दिवाळी निमित्त. कशी ऑफर लावले?
ऑफर आहे, दिवाळीसाठी स्पेशल आहे. छोट्या मुलांपासून 8 वर्षापासून 15 वर्षापर्यंत आहे आणि जेंट्समध्ये ऑल साईज आपल्याकडे अवेलेबल आहे. आज आणि उद्या 2 दिवस ऑफरमध्ये आहे.
इथे सुद्धा ऑफर आहेत. असं नाही की फक्त महिलांसाठी स्टॉल आहे, येताना हसबंडला पण सोबत घेऊन या आणि त्यांना सुद्धा शॉपिंगला इथे तुम्ही सोडू शकता. दिवे आहेत विविध प्रकारचे. नवीन काय आहे यावेळेस?
यावेळेस सगळं मी असं नवीन नवीन बनवलं आहे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता.
तर जे आवडेल तुम्हाला ते कलेक्शन जे आहेत तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला काही बघायचं असेल तर आम्हाला कमेंट करू शकता तुम्ही, आपण ते तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार आहोत. Thank you. चला पुढे आलेलो आहोत. काय आहे उटणं वगैरे आहे काय?
ऑर्गॅनिक हो, उटणं, सोप्स, अभ्यंग किट, हेअर कलर वगैरे सगळं ऑर्गॅनिक गोष्टी आहेत.
सध्या आता ऑर्गॅनिकच चालतंय आणि जर तुम्हालाही छान छान दिसायचं असेल तर उटणं तर पाहिजेच बाबा दिवाळीमध्ये. मग यायचंय तुम्हाला इथे. कुठला मसाला सर्वात जास्त सेल होतो आपला?
आमचा स्पेशल काळा मसाला आणि काश्मीरी लाल मिरची. आणि हो, रुपये 500च्या खरेदीवर तुम्हाला 100 ग्रॅम हळद मोफत आहे आणि 750च्या खरेदीच्या वर 200 ग्रॅम. याच्याशिवाय बेस्ट सेलिंग प्रॉडक्ट आमचा चहा मसाला आणि दूध मसाला आहे. खास कस्टमरच्या डिमांड नंतर आम्ही हा पुन्हा बनवला आहे आता नवीन स्टॉक.
तर चहा मसाला देखील इथे मिळणार आहे तुम्हाला आणि ऑफर सुद्धा लावल्यात मॅडमनी. तर तुम्ही यायचंय आणि व्हिजिट करायचं आहे. पुन्हा एकदा आपण ट्रॅडिशनल ज्वेलरी जे आहे ते कलेक्शन सुंदर सुंदर बघत आहोत. काय रिकमेंडेड कराल आमच्या महिलांना, काय छान आहे आज?
सगळं नवीन लेटेस्ट व्हेरायटीज आहे आणि स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो, त्यामुळे रेट एकदम होलसेल रेट नाही, एकदम कमीत कमी रेटमध्ये आम्ही सांगतो.
हे काय इयरिंग्स आहेत का सगळे?
हो, इयरिंग्स आहेत.
हे बघा, सगळे इयरिंग्स जे आहेत आपल्याला बघायला मिळत आहेत. नेकलेसचे कलेक्शन आहेत. हँडमेकिंग होलसेल दरात आहे आणि होलसेल दरात आहे. खूप छान. चला. काय गर्दी आहे इथे स्टॉलवर खूपच. काय कशा वाटतंय कलेक्शन?
छान वाटतंय.
छान वाटतंय.
हो.
सुरुवात केली आहे की
नाही, आता फिरत फिरत आधी सगळीकडे बघू म्हटलं.
काय ऑफर लावली मॅडम?
आपल्याकडे ऑफरच आहे, सगळे ऑफर रेटमध्ये दिवाळी स्पेशल असं छान असं ट्रेंडिंग मधल्या मुनिया पैठणी आहे, जे आपल्याकडे 999ला, जे बाहेर मार्केटमध्ये 1500च्या रेंज असणार आहे. त्यातून आपल्याकडे स्पेशल असं ही झुला ब्रँडची साडी आहे, ज्याची पण मार्केट प्राइस तुम्हाला 2500 पर्यंत आणि आपल्याकडे 2800ला दोन आहे. ही बेस्ट सगळ्यात मोठी ऑफर.
मस्त, छान, खूप सुंदर ऑफर आहेत मग या ठिकाणी सुद्धा. आज दिवाळी स्पेशल आहे म्हटल्यावरती सुंदर सुंदर सजावट तर पाहिजेच आपल्याला. काय ऑफर लावले आज?
रेझिन आर्ट आणि कॅन्डल्समध्ये या बुंदी लाडूपासून आपल्याकडे 60 रुपीजपासून ते 1000 1500पर्यंत. येस, या पण आहेत, हे बघा, त्याही आहेत. सो दिवाळीसाठी बरेच कॅन्डल्स आहेत आणि रेझिनमधले दिया आहेत, छोटे छोटे हळदी कुंकवाचे आपल्याला गिफ्ट देण्यासाठी वगैरे तसे पण टाईप्स आहेत.
सगळ्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे आणि दिवाळी म्हटल्यावरती पैसा तर आलेच असतील, आता बोनस झालेलाच असेल सगळ्यांचा, तर खरेदी करायला डायरेक्ट इथेच यायचंय. वाव, छान ज्वेलरीचे कलेक्शन आहे. स्पेशल काय आणलंय आज?
मोत्याची आहे स्पेशल सगळी चांदीवर. हे कानातलं आणि बुगडी आहे. त्याच्यात हे असे इयर कफ आहेत स्पेशल. हा साऊथ पॅटर्न मध्ये सेट आहेत असे.
मोत्यांची ज्वेलरी देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. दिवाळीच्या दिवशी आपण कधी कधी जे आहे सुंदर मोत्यांची देखील ज्वेलरी वेअर करतो. खणाची साडी वगैरे असेल तर छान वाटतं. ह्या स्टॉलवरून जायची इच्छा नाही होणार, कारण खाण्यापिण्याचे पदार्थ आहेत छान.
येस, मूग चकली, नाचणी चकली, पातळ पोहे, चिवडा.
सगळ्यात जास्त काय घेऊन जातात? चकली नेतात, चिवडा नेतात, काय?
चकली, चिवडा दोन्ही.
फराळ करायचं टेन्शनच तुमचं जे आहे या स्टॉलवर आल्यावर संपणार आहे. सगळ्याच विविध प्रकारचं लोणचं देखील आहे, मिक्स लोणचं, त्यानंतर काय अननस पाक, आवळा लोणचे, वा सगळं घरगुती बनवलंय. ओके, नूडल्स वगैरे सगळंच आहे आणि घरी बनवलंय त्यांनी, घरगुती बनवलेलं आहे म्हटल्यावर यायचंय तुम्ही. हे पण नवीन नवीन आहेत.
ते सगळे हँडमेड ज्वेलरीज आहेत, म्हणजे सगळे आम्ही हाताने बनवलेले आहे आणि ऑर्डर प्रमाणे हे करतो, बनवून पण देतो. म्हणजे साडी जशी असेल तसे फॅब्रिकचे ज्वेलरीज बनवतो, ज्या मॅचिंगला वगैरे असेल.
यायचंय तुम्ही सगळ्यांनी या देखील स्टॉल वरती. काय मस्त खायचं प्यायचं स्टॉल लावलाय मध्ये.
आपल्याकडे गुलाबजामुन आहे. ही आहे बासुंदी, दुर्जन बासुंदी आहे. ही प्लेन बासुंदी आहे. ह्याची थिकनेस पाहू शकता तुम्ही. आणि हे डाळीचं तूप आहे आपल्याकडे.
गुलाबजामुन आणि खवा वगैरे जास्त सेल होतो
जास्त सेल होतो, पण आता डाळीचं तूप अति प्रमाणात चाललेलं आहे. <laughs> खूप लोकांना ओरिजिनल भेटत नाही ना.
आता. हो हो,
ह्याचा वास घे ना तू, ओरिजिनल आहे ना म्हणून.
आता फराळ करायचं म्हटल्यावरती तुम्ही या इथे. ठीक आहे, नॉर्मली तुपाचा वास सहन होत नाही, पण एकदम नॅचरल होता, छान. चला जाऊया पुढे. दिवे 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 आणि रेझिन आर्ट आणि खूप काही बघायला मिळतं इथे सुद्धा.
रेझिन आर्ट है, वॅक्सेड कॅन्डल है. हो, सगळं सगळं.
लावल्यात आज?
ऑफर म्हणजे आहे. हो.
डिस्काउंटेड रेट्स मध्येच आहे सगळे.
डिस्काउंटेड मध्ये देणार आहेत, तुम्ही यायचंय इथे. एक बघूया आपण. ओके, कशी प्राइसिंग ठेवलेली आहे?
ये सब फैंसी किचन्स है. This are for 150. 100 rupees वाले भी है हमारे पास. ये भी गर्ल्स कलेक्शन है, ये भी 100 रुपीज के है. These are for 50 rupees. Crystal jewellery ये 200 और 250 वाले हैं. क्रिस्टल ब्रेसलेट्स है, वो 150 वाले हैं. वॉचेस भी बहुत अच्छे अच्छे, ये भी 100 रुपीज की है. ये भी किड्स कलेक्शन है, प्रोजेक्टर कैमराज है, मिनी कॉम्पस है, ये सब 100 रुपीज का सेल है.
म्हणजे फक्त 100 रुपयापासून ते तुम्हाला इथे छान छान कलेक्शन्स मिळणार आहेत. काय स्पेशल आज? जय श्रीराम.
स्पेशल असं आहे की मी प्रीमिक्स पावडरमध्ये डील करतो. Tea, cappuccino, that is chocolate coffee, lemon tea, tomato soup. You have to just put powder and hot water and your tea, coffee or tomato soup is ready.
काय आवडतंय जास्त? कॉफी आवडते, काय आवडते?
I think it's coffee.
यायचंय तुम्ही सुद्धा आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये आहेत ते सुद्धा. छान आवडता स्टॉल आपला, कारण सगळे लहान मुलांना पण काहीतरी पाहिजे.
सगळे किड्स वेअर आहेत. 550 पासून आपल्याकडे सगळे आहेत. पंजाबीमध्ये पण आहेत, ड्रेसेसमध्ये, पैठणीमध्ये कॉर्ड सेट आहेत आणि फॅन्सी ड्रेस पण आहेत, म्हणजे प्लाझोमध्ये पण आहेत.
लहान मुलांसाठी स्पेशल कलेक्शन आहे. स्पेशली जर तुमची चिमुकली असेल एखादी तर ऑफर सुद्धा आहे तिथे म्हटल्यावरती तुम्ही यायचंय. ट्रॅडिशनल पासून तर तुम्हाला युनिक कलेक्शन सुद्धा बघायला मिळणार आहेत. साड्यांचे कलेक्शन म्हटलं की पाय आपोआप थांबतात. काय ऑफर लावली?
माझ्याकडे बालुचुडी प्रकार काहीतरी वेगळे आहेत. बालुचुडी, तानाबाना हे प्रकार आणि खूप रिझनेबल रेटमध्ये साड्या आहेत. तर नक्की भेट द्या माझ्या स्टॉलला. प्लस ज्वेलरी पण आहे वेगळ्या प्रकारची. मंगळसूत्र आहेत, हे चीड मोत्यांचे हे आहे, रजवाडी सेट आहेत, हे पण खूप कमी दरामध्ये.
साडी पण घ्यायची आणि ज्वेलरी लगेच घेऊन टाकायची, इथे टेन्शन नाही. ऑफर पण लावल्यात ना, नक्की या सगळ्यांनी. चला, परत ज्वेलरी आहे आणि अजून काय ड्रेस पण आहे.
दुपट्टे आहेत वेगवेगळ्या प्रकारे, त्याच्यात बनारसी दुपट्टे आहेत, खादीचे दुपट्टे आहेत, खादी सिल्कवाले आहेत, कच्चे दुपट्टे आहेत आणि ड्रेसेसमध्ये 2 पीस आहेत, 3 पीस आहेत, वेस्टर्न आउटफिट्स आहेत आपल्याकडे. आणि सगळ्याला आपल्या ट्रेडिशनल ड्रेसला आणि वेस्टर्न आउटफिटला जी ज्वेलरी जाईल अशी सगळी ज्वेलरी पण आपल्याकडे आहे. <laughs> रेडी होऊनच जायचं एकदम.
काय सांगाल बदलापूरकरांना?
खरेदी करायला या, दिवाळीची खरेदी इकडेच करा.
नेक्स्ट टाइम तुम्ही बोलायचा, मी आल्यावर बोलणार.
ड्रेस मटेरियल आहे, दुपट्टे खादी आहे, बनारस सिल्क आहेत, कच्छवाले आहेत, ड्रेस मटेरियल बंद.
कलेक्शन बघायला मिळत आहेत या ठिकाणी. तर तुम्ही पण या सगळ्यांनी आणि खरेदी करा. रेडीमेड ब्लाऊज पण आहेत, रेडीमेड ब्लाऊजचे पण कलेक्शन आहेत. पुन्हा एकदा सुंदर, वा. कशी प्राइसिंग आहे?
माझ्याकडे 35 रुपयांपासून ते 300-400 रुपयापर्यंतचे आहेत हे, आणि बाकीचे तुम्हाला MDFवरचे आहे.
सगळ्यात जास्त काय घेऊन जातात बदलापूरकर आल्यावर?
बदलापूरकर आल्यानंतर त्यांना ह्या फोमशीटच्या रांगोळ्या प्रचंड आवडतात, कारण ही जी बदलापूरमध्ये माझ्याकडे जी किंमत आहे तुम्हाला बाहेर ती 150-180 रुपयाला जी घ्यावी लागते ती माझ्याकडे 120 रुपयाला आहे. या अतिशय गिफ्ट देण्यासाठी पण सुंदर आहेत. आणि माझा आनंदी आर्ट्सचा भर असतो कॉन्टेंटवर, तर मी पाडवा आणि भाऊबीजेसाठी स्वतः हा कॉन्टेंट लिहिलाय. भाऊबीजेसाठी हे 2 आहेत प्रोडक्ट, भाऊ आणि पाडव्यासाठी 1, 2 आणि 3 असे.
ज्यांना रील बनवायचंय त्यांनी हे घेऊन जायला पाहिजे ना.
येस, नक्की नक्की <laughs> नक्की, येस येस.
युनिक स्टॉल आहेत सगळेच आणि सगळ्या मोस्टली सगळ्या महिला बघायला मिळत आहेत आपल्याला.
हँड पेंटेड बॅग आहेत. ह्याच्यामध्ये 250, 200, 300 असे मी रिझनेबल रेट ठेवलेला आहे. मी स्वतः पेंटिंग करते आणि गिफ्टिंगसाठी हे खूप युनिक पीस आहे.
या तुम्ही पण सगळ्यांनी. काय युनिक आणलंय आज?
ह्याचं टपरवेअरचं आहे बॉक्स आहे.
ओके.
आता दिवाळी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फराळाचे नेऊन घेता येईल, चिवडा, लाडू वगैरे. आणि तुम्ही ड्रायफ्रुट्स पण गिफ्ट म्हणून देऊ शकता आणि त्यांना नाहीतर मग पाणीपुरी, शेवपुरी आपल्या तयार करून देऊ शकतो आपण याच्यामध्ये.
नाव नाही पाणीपुरीचं. छान मस्त, खूपच छान मस्त. हे बघा, हा मॅडमने छान सुचवलंय. पाणीपुरी वगैरे असेल ते पण नेऊ शकतो आपण, ड्रायफ्रुट्स पण नेऊ शकतो. सुंदर, thank you.
Hello, इथे जामदानी एकत आणि
तुम्ही विअर केलेल्या टाईप मध्ये पण आहेत साड्या.
पाचमपल्ली कोलकाता सिल्क आहे, खादी आहे आणि कलमकारीमध्ये आहे. अशा सगळ्या टाईपच्या प्रकारच्या फॅन्सी प्लस हँडलूम साडीज आहेत.
ऑफर सुद्धा आहेत ना?
येस.
ऑफर पण आहेत, तर तुम्ही पण यायचंय. रेडी टू वेअर कसे आहेत?
रेडी टू वेअर आहे, टू पीस आहे, थ्री पीस आहे, लॉंग आहे. त्यामध्ये सर्व दिवाळी कलेक्शन.
वन पीस पण आहेत का?
One piece पण, floor touch one piece आहे, बऱ्यापैकी आहे.
काय ऑफर लावली आज? बघा, आपण डिस्प्लेला बघत आहोत, खूप सुंदर कलेक्शन्स आहेत इथे. तर तुम्ही पण या आणि व्हिजिट करा. युनिक कलेक्शन्स बघायला मिळत आहेत. साड्या असू द्या, नंतर ड्रेसचे कलेक्शन असू द्या. परत इथे आलेलो आहोत. वा, काय सगळ्यात जास्त काय सेल होत आहे?
सगळ्यात जास्त बॅग्स होत आहेत छोट्या छोट्या, ज्या आता शॉपिंगला लागतात आपल्याकडे, आणि लहान मुलांच्या बॅग्स आहेत छोट्या छोट्या मुलींना. तर ऑफर सगळ्यात कमी लो प्राइस मधले आहेत आपल्याकडे वस्तू. 100 पासून स्टार्टिंग आहेत, त्याच्यामुळे ऑफर तीच आहे की 100 पासून तुम्हाला ज्या बाहेर मिळतात त्या मोठ्या मोठ्या ज्या आहेत त्या 120, 150, 200च्या आहेत, त्या आपल्याकडे 100-150च्या त्या कमीच याच्यामध्ये.
Thank you. तर एकाच छताखाली खूप हजारपेक्षा जास्त प्रोडक्टचं कलेक्शन आपण बघितलेलं आहे. तुम्ही पण यायचंय आणि खरेदी करायची आहे. आज आणि उद्या असं 2 दिवस यायचे आहे. याच ठिकाणी प्रदर्शन जे आहे, भव्य ग्राहक पेठ आपल्याला बघायला मिळणार आहे. योगिता मॅडम जे आहेत त्यांनी खरं तर हे आयोजक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. खूप काही महिला ज्या आहेत आपल्याला या ठिकाणी आज बघायला मिळत आहेत आणि तुम्ही यायचंय सगळ्यांनी. आज शनिवार आहे म्हटल्यावरती शनिवारी सगळ्यांनी फिरायला बाहेर पडतातच, एक चक्कर मारा फक्त पेंडुलकर हॉलमध्ये. तर आयोजक आपल्या सोबत असणार आहेत योगिता मॅडम, त्यांच्याशी बोलूया. खूप सुंदर ग्राहक पेठ घेऊन आलेला आहात. दिवाळी आता जवळच आहे. काय म्हणणार?
खूप वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी तुम्हाला आज इथे बघायला मिळणार आहे आणि दिवाळी तोंडावरच आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की या आणि ह्या सगळ्या ज्या आपल्या महिला आहेत किंवा जे स्टार्टअप आहेत त्यांना सगळ्यांना एनकरेज करा. आणि इथे छान छान व्हरायटी, बाहेरून सुद्धा लोक आलेली आहेत, म्हणजे दादर वगैरे वरून सुद्धा लोक आलेली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला खूप सुंदर व्हरायटी इथे मिळणार आहे बघायला. त्याच्यामुळे नक्की या, आवर्जून विनंती करते. आणि ऑफर्स खूप आहेत, त्याच्यामुळे मला सगळे सांगतायत आवर्जून, मॅडम आपल्याकडे ऑफर्स आहेत ते सांगा तुम्ही म्हण.
आणि म्हटलं ऑफर्स आहेत, तुम्ही नक्की या आणि सगळ्यांनी व्हिजिट करा. सगळ्या बदलापूरकरांना मी विनंती करते की आम्हाला सगळ्यांना एनकरेज करा. आणि आपण हे 13 वर्ष झाली आपल्याला आपण करतोय, आपण पूर्ण कल्चरल इव्हेंट्स आणि हे
आणि आम्ही बघितलं की खूप युनिक स्टॉल्स जे आहेत आम्हाला बघायला.
हो, खूप वेगवेगळे स्टॉल्स तुम्हाला खरंच खरोखर आहे. म्हणजे लाईटचे डिझाईन म्हणजे दिव्यांच्या पणत्या वगैरे ज्या आहेत त्यात सुद्धा तुम्हाला व्हरायटी आहे. साड्यांमध्ये सुद्धा प्रचंड व्हरायटी आहे, त्याच्यामुळे नक्की या.
हो, बोला ना.
हे ऑर्गनाईज आहेत ना, खूप छान आहेत आणि एकदम व्यवस्थित त्यांनी सुटसुटीत स्टॉल ठेवले. असं पैशांचे हावरट नाही आहेत की किचड मिचड करणारे. आणि एकदम सगळं लेडीज ग्रुप आहे, ज्याच्यामध्ये एकही जेंट्स नाहीये. आणि एवढं छान सगळं म्हणजे व्यवस्थित बोलतात. कोणी कडू बोलू दे, काही बोलू दे, सगळं पचवण्याची ताकद त्यांच्यात आहे. आणि पंचग्रुप म्हणते मी त्यांना, 5 बायका आहेत लेडीज. आज एक लेडीज दोन लेडीज सांभाळणं आहे, पण एवढ्या बायकांना सांभाळणं सोपं नाहीये, कळलं का? सगळ्या कुठून कुठून आले, नुसतं बदलापूर कल्याण नाहीये, कुठून कुठून लांबून लांबून आलेले आहेत. पण सगळ्यांशी ते व्यवस्थित प्रेमाने, आमचा जुना संबंध आहे, पण बाकी नवीन पण आलेले आहेत तिथे. हा, आणि ते सगळं जसं सांगितलं तसं ते व्यवस्थित सुविधा करून देतात, त्याच्यामुळे त्यांचं खूप अभिनंदन.
बघा, आपण त्यांना बोललो नाही तरी त्यांनी सांगितलं, म्हणजे खूप छान काम असेल.
अचानक त्यांनी प्रतिक्रिया दिली.
आधीचा अनुभव आहे हा सगळा, म्हणून त्या गोष्टीवर हे करतो.
तर तुम्ही सगळ्यांनी देखील यायचं आहे. पेंडुलकर हॉल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बोलणार अजून काही नाही ना?
सगळ्यांनी या, एवढीच माझी, सगळ्यांनी या, नक्की या आणि खरोखर या आणि सगळ्या लोकांना एनकरेज करा. पेंडुलकर हॉल आपण थोडी नवीन जागा यावेळेस एक्सप्लोअर केली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी या. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की या सगळ्या आपल्या नवीन नवीन स्टार्टअपला एनकरेज करा, शॉपिंग करा भरपूर.
Thank you. चला, आपण ना या ठिकाणी फक्त एक हे राहिले होतं, त्या मॅडमला बोलवूया. तर या आपण जेव्हा स्टार्टिंगलाच केलं त्यावेळेला इथे आपण बघितल्या खूप सुंदर ऑफर होत्या. आपण खूप वेळेला स्टॉल्स कव्हर करतो, पण जे ऑफर आहेत, तुमची ऑफर परत एकदा सांगा दर्शकांना. ऑफर खूप छान आहे.
माझ्याकडे गाऊन आहेत, कॉटनचे गाऊन आहेत. मी कल्याणला राहते, माझं नाव प्रीती कामत आहे. हो, तर आपल्याकडे 250 पासून ते 400 रुपयापर्यंत गाऊन आहेत. पण आता सध्या दिवाळीमुळे आम्ही 350ला एक असतो गाऊन आणि 1000चे 3चा असा ऑफर लावलेला आहे.
तर बघा, 1000चे 3 गाऊन्स आहेत आपल्याला इथे मिळणार आहेत. आणि इथून पुढे जर तुम्ही गेलात तर खूपच सुंदर कलेक्शन आहे. सगळ्यांनी यायचंय, व्हिजिट करायची आहे. हो, त्याच्या बाजूला यांचा पण स्टॉल आहे, सगळ्यांचेच इथून चालू होतात. ऑफर आहेत ना? हो, सांगितलं ना आपण तेव्हा.
शॉर्ट कुर्ती माझ्याकडे 350ला एक आहे आणि 1000ला 3 आहे. आणि शॉर्ट कुर्तीमध्ये माझ्याकडे 6XL पर्यंत साईज आहे.
खूप ऑफर आहेत, घेतलं सगळे. तर सगळे स्टॉल आपण कव्हर केलेले आहे. तुम्ही यायचंय, व्हिजिट करायचं आहे. लोकेशन आपण बघितलंय, पेंडुलकर हॉल या ठिकाणी आलोय आपण आणि खूप सुंदर अप्रतिम कलेक्शन बघायला मिळाले. घेतले तर पुस्तकं देखील आहे, मुखवास देखील आहे, कटलरीच्या देखील वस्तू आहेत. सगळ्यांनी या व्हिजिट करा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.